नमस्कार मंडळी, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि हा एक छोटासा जो ब्लॉग करत आहे त्याच्यामध्ये स्वागत करते. हा आहे आमचा गणपती बाप्पा आणि हे आमचं पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे आम्हाला जसं जमेल तशी मनोभावे भक्ती केलेली आहे आम्ही. आणि हे बघा, हे डेकोरेशन केलेलं आहे. मला खरं तर ह्या डेकोरेशनबद्दल सांगायचं आहे म्हणूनच मी हा ब्लॉग तयार करत आहे. हे डेकोरेशन करताना असं खूप म्हणजे जेव्हा बघितलं त्यावेळेला खूप असं इझी वाटत होतं, पण जेव्हा आम्ही हे करायला घेतलं तेव्हा कळलं की हे किती एकदम बारीक काम आहे आणि नाजूक काम आहे ते. ही जी ही एक मोठी पाकळी आहे ही, हे करायला कमी जास्तीत जास्त 3 तास लागत होते म्हणजे. आणि ही जी छोटी आहे ह्याच्यासाठी 1.5 तास लागत होते. आणि ह्याच्या आतल्या पण आम्ही छोट्या तयार केल्या होत्या, पण आमच्या घराची भिंत लहान असल्यामुळे आम्ही त्या लावल्या नाहीत. तुम्हाला मी त्या पण दाखवेल. आणि हा मध्ये एक सर्कल तयार केलेला आहे आम्ही. ह्याचं मेजरमेंट वगैरे जे आहे ना, हे सगळं मी तुम्हाला एक छोट्याशा व्लॉगमध्ये नंतर देण्याचा प्रयत्न करेल. ह्याच्यामध्ये आम्ही एक मोरपिसी, पोपटी, जांभळा आणि पिवळा असे हे 4 रंग वापरूनच केलेले आहे. काही काही यूट्यूबमध्ये आम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये 5 कलरही वापरले आहेत, पण 5 कलर जर वापरले असते तर आमच्या घराच्या भिंतीच्या मानाने आणि ते जे आहे ते खूप मोठं वाटलं असतं, जे आपली डिझाईन तयार केलेली आहे ते मोराच्या पिसाची. पण मला एक मनापासून सांगावं असं वाटतं की जर तुम्ही हे असं डिझाईन काय करायला घेत असाल तर घरामध्ये जर तुमच्या माणसं असतील किंवा तुमचे जे फॅमिली फ्रेंड असतील त्यांची जर मदत होत असेल तरच घ्या. एकट्याचं हे काम नाही आहे, हे करायला खूप वेळ लागतो. मला देवाच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने आमचे फॅमिली फ्रेंड्स खरंच खूप छान आहेत. माझे शेजारी जे आहेत त्यांनीही मदत केलेली आहे. विचार केला म्हणजे ज्या वेळेला मी बघितलं त्यावेळेला मिस्टरांना म्हणलं की चला आपण हे करूया, पण जेव्हा करायला घेतलं त्यावेळेला कळलं अगदी 17 ते 18 दिवस लागलं हे करायला आम्हाला. आणि ह्याच्यामध्ये मदत जी केली आहे ते सिद्धेशदादा झालं किंवा माझी मुलगी वैष्णवी, निकिता, प्रणीत, प्रज्ञेश, माझे मिस्टर आणि मी, आमचा सर्वांचा सहभाग आहे ह्यामागे. इवन माझी छोटी मुलगी जी आहे नभा, ती तर अगदी ज्या 2-2 इंचांच्या पाकळ्या कापत होत म्हणजे कट करत होतो आम्ही, त्यासुद्धा ती अगदी सगळे पेपर वेगळे करून द्यायलासुद्धा 1 तास लागतो. मग ते सगळे पेपर वेगवेगळ्या रंगाचे जे पेपर असतात ते वेगवेगळे करायचे आणि ते एका पिशवीमध्ये म्हणजे आम्ही झिपलॉकमध्ये ठेवायचो आणि नंतर मग ते चिकटवायचं. हा खरंच खूप मोठा टास्क आहे आणि डिफिकल्ट आहे. त्याच्यामुळे मी मनापासून सांगेल की जर समजा तुमच्या घरामध्ये कोणी असेल व्यक्ती तरच तुम्ही हे डेकोरेशन करायला घ्या. हे इको फ्रेंडली आहे म्हणून ॲक्च्युली विचार केला, कारण की आमचा गणपती बाप्पा पण शाडूचा आहे, इको फ्रेंडलीच घेतलेला आहे.
असो, तर मला हे सांगायचं होतं, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणूनच मी हा ब्लॉग तयार केलेला आहे. हे पहिलंच वर्ष आहे, जेवढी मनोभावे भक्ती करता येईल तेवढी मी करते. जर आमचं काही चुकत असेल तर मला नक्की सांगा. आज आमच्याकडे गौरी आहे, तर गौरीची सजावट आणि गौरी कशा घरात घेते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर चला कंटिन्यू राहूया आणि चॅनेलला आपला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.